नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर I B P S पॅटर्ननुसार या ठिकाणी आज आपण दोन हजार अकराच्या जनगणनेचे टॉप प्रश्न पाहणार आहोत. कारण का जे आत्तापर्यंत ॲनालिसिस केलेलं आहे आमच्या टीमने की ज्या ज्या I B P एसने परीक्षा घेतलेल्या आहेत त्या त्या परीक्षेमध्ये प्रत्येक शिफ्टला, म्हणजे झेडपीचे असो किंवा जे काल परवा पशुधन पर्यवेक्षकची I think live stock सुपरवायझरची G exam झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा, झेडपीमध्ये सुद्धा आणि मागे जे I B P एसने घेतलेले आहेत त्या सर्व परीक्षामध्ये दोन ते तीन प्रश्न या ठिकाणी जनगणनेवर शंभर टक्के टाकलेले आहेत. तर अशाच टाईपचे प्रश्न जे की दोन हजार अकराच्या जनगणनेचे टॉप I am P प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जे आहे तो शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी आपले पाचशे जी के प्रश्न, शंभर व्याकरणाचे प्रश्न आणि बावीस प्रश्नपत्रिका जी केच्या आहेत बाय केले नसतील बाय करून घ्या. त्या जी केच्या प्रश्नपत्रिका जे आपण व्हिडिओ टाकलेला आहे यूट्यूबला सर्व एकत्रित प्रिंटआउट काढून ॲन्सरसहित विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी मी काढलेला आहे. तर फीस, मोबाईल नंबर आणि कुठे पाठवायचं आहे काय आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. तर चला मग सुरूयात सुरू करूयात आजचा हा व्हिडिओ. पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. तर भारतात दोन हजार अकरा साली कितवी जनगणना झाली? तर भारतामध्ये दोन हजार अकरा साली पंधरावी जनगणना झाली आणि लक्षात असू द्या, स्वातंत्र्यानंतर तिची सातवी जनगणना होती. आणि भारतामध्ये दर दहा वर्षांनी ही लोकसंख्येची जनगणना होत असते. कृषी जनगणना वेगळी आहे, मग कृषी त्यासोबत पशुधनाची जनगणना वेगळी आहे. त्याच्यामध्ये खूप सारे जनगणनेचे प्रकार आहेत. तसेच भारतीय जनगणना पद्धतीचे जनक कोणास म्हणतात? तर भारतीय जनगणना पद्धतीचे जे जनक आहेत ते कोणास म्हणतात? हेन्री वॉल्टर याला म्हटलं जातं किंवा यांना ही पदवी देण्यात आलेली आहे. त्यासोबत दोन हजार अकरानुसार महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्याची आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त हे कोणत्या जिल्ह्याचे आहे? तर ठाणे या जिल्ह्याचे आहे, जे की विभाजनाच्या अगोदरचे आहे. त्याच्यानंतर दुसरं क्रमांक येतं पुण्याचं. तर लक्षात असू द्या या ठिकाणी हे पुणे आता म्हणजे विभाजनाच्या अगोदर हे ठाणे होतं, म्हणजे त्या काळामध्ये दोन हजार अकराला दुसऱ्या नंबरला पुणे येतं. भारताची जनगणना कोणत्या मंत्रालयाअंतर्गत घेतली जाते? तर भारताची जी जनगणना आहे ती मित्रांनो गृह मंत्रालयाअंतर्गत किंवा गृह खात्याअंतर्गत ही जनगणना घेतली जाते. त्यासोबत जगातील पहिली जनगणना कोणत्या देशात घेण्यात आली? तर जगामधील पहिली जनगणना जी आहे ती स्वीडन या देशामध्ये घेण्यात आलेली आहे. तर नोट डाऊन करून घ्या, वही पेन घेऊन जेवढं तुम्ही नोट डाऊन करून घ्याल तेवढं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण का फ्री आहे हे. जनगणना दोन हजार अकरानुसार भारतातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या राज्याचं आहे?
तर मित्रांनो, केरळ या राज्यामध्ये सर्वात जास्त आहे आणि सर्वात कमीच्या बाबतीत विचार केला तर हरियाणा. या ठिकाणी के लिहिणं म्हणजे ते कमी आहे. त्यासोबत भारतीय जनगणना पद्धतीचे जनक हे डबल झालं, सॉरी. त्यासोबत जनगणना दोन हजार अकरानुसार सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर लक्षात असू द्या, भारतातील म्हटलेलं आहे. भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा हा जो जिल्हा आहे तो ठाणे होता. जवळपास एक कोटीच्या वर अशी संख्या या ठिकाणी होती. तर पुढे पहा, दोन हजार अकरानुसार भारतातील सर्वात जास्त लोकसंख्येचा घनता असणारं राज्य कोणतं, म्हणजे प्रति चौरस किलोमीटरला. तर लक्षात असू द्या, या ठिकाणी सर्वात जास्त कोणत्या राज्याची होती, तर नोट डाऊन करून घ्या. या ठिकाणी बिहार या राज्याची होती सर्वात जास्त घनता आणि सर्वात कमी अरुणाचल प्रदेशची. दोन हजार अकरा आता वन लाईनर आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेचं ब्रीदवाक्य काय होतं? आमची जनगणना आमचे भविष्य. त्यासोबत सर्वात जास्त लोकसंख्या असलेला केंद्रशासित नवी दिल्ली, तर कमी लक्षद्वीप हा होता. त्यानंतर सर्वात जास्त साक्षरता दर केरळमध्ये होता, कमी जो आहे तो बिहारमध्ये होता. तर पुढे पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात जास्त ग्रामीण लोकसंख्या असणारं राज्य उत्तर प्रदेश आहे. भारताची साक्षरता दर चौऱ्याहत्तर टक्के शून्य पॉईंट चार एवढा आहे. पुरुषा हे जे साक्षरता प्रमाण आहे पुरुषाचं भारताचं ब्याऐंशी आहे, स्त्रीचं पासष्ट आहे. याच्यामध्ये पॉईंटमध्ये काही डाऊट वगैरे ठेवू नका, म्हणजे मागं पुढं होतं. त्यासोबत जनगणना दोन हजार अकरामधील सर्वात जास्त साक्षर जिल्हा कोणता? तर सरचिप नावाचं मिझोरम जी राज्यामध्ये असलेलं जिल्हा होतं. जनगणना दोन हजार अकरानुसार सर्वात कमी साक्षर जिल्हा अलीराजपूर, जे की मित्रांनो मध्य प्रदेशमध्ये होतं. तर नोट डाऊन करून घ्या, सर्व प्रश्न जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. भारतातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा हिंदी, त्यानंतर बंगाली लागतं. त्यासोबत सर्वात मोठी आदिवासी जमात कोणती आहे? भिल्ल ही जी होती ती सर्वात मोठी आदिवासी जमात या ठिकाणी होती किंवा लोकसंख्येच्या दृष्टिकोनात जास्त लोकसंख्या होती. लोकसंख्या वाढीचा दर सर्वात जास्त कोणाचा आहे किंवा कोणत्या राज्याचा आहे? मेघालय आहे. सर्वात कमी केरळचा आहे. त्यासोबत महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या जिल्ह्याची होती? ठाणे, त्याच्यानंतर पुणे, हे आपण पाहिलं. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असणारा जिल्हा रत्नागिरी. त्यानंतर सर्वात जास्त साक्षरता दर कोणत्या जिल्ह्याचा आहे? मुंबई उपनगर. हे महाराष्ट्राचीच निगडीत वन लाईनर आहे. सर्वात कमी साक्षरता दर गडचिरोलीचा होता. त्यानंतर महाराष्ट्राचं पुरुष साक्षरता दर किती आहे? अठ्ठ्याऐंशी. आपण वर पाहिलं भारताचं ऑलमोस्ट एटी टू जवळपास आहे. सर्वात कमी घनता असणारा जिल्हा गडचिरोली, सर्वात जास्त मुंबई उपनगर. त्यानंतर महाराष्ट्राचं स्त्री पुरुष प्रमाण या ठिकाणी नऊशे एकोणतीस, म्हणजे हजार पुरुषामागे नऊशे एकोणतीस स्त्रिया आहेत.
त्यासोबत महाराष्ट्राचे दोन हजार अकरानुसार नागरी लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के एवढा आहे. महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येची घनता तीनशे पासष्ट आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या धर्माचं आहे? तर लक्षात असू द्या, ख्रिश्चन धर्माचं आहे आणि सर्वात कमी शीख धर्माचं आहे. तर अशा पद्धतीचे हे जे आहे ते टॉप लेवलचे प्रश्न मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण का अगदी मोफतपणे चांगली तयारी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची करून घेत असतो. तर भेटूया तशाच नवीन दर्जेदार मटेरियलसोबत. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.